सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. मात्र भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये शेतकरी संघटनेचे जालिंदर पाटील यांनी याबाबत केलेले आरोप हे स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी केले आहेत. शिक्षण प्रसारक मंडळ आणि सभासद म्हणून सर्वपक्षीय मंडळी काम करत असून आम्ही कधीही पद सोडायला तयार आहोत, त्यामुळे चुकीचे आरोप करणाऱ्यांनी सभासदांची माफी मागावी अशी मागणी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंगराव हुजरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ सभासदांच्या मालकीचं व्हावं या भावनेनं भोगावती सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद एकत्रित येऊन सुकाणू कमिटीनं सर्वानुमते सर्वपक्षीय सहा महिन्यांसाठी संचालक मंडळ निवडून दिलं. संचालक मंडळाची मुदत संपल्यानंतर संस्थेच्या निवडणुकीवरून दोन गटात कायदेशीर लढाई सुरू झाली. त्यामध्ये दावे प्रतिदावे झाले. मात्र ज्या न्यायालयीन लढाईमध्ये एक वर्षापूर्वी सर्व संचालक मंडळाकडून अधिकार काढून घेतले होते त्या रागापोटीच चेंज रिपोर्ट दाखल केला आहे. मात्र मागील काळामध्ये चौदा वर्ष तसंच नऊ वर्ष ज्यांनी सलग शिक्षण संस्था सोडली नाही त्यांच्या दारामध्ये जालिंदर पाटील किती वेळा गेलेत याचं त्यांनी उत्तर द्यावं. दरम्यान न्यायालयानं पंचवीस सप्टेंबरपासून पुन्हा या संचालक मंडळाला अधिकार दिले आहेत, त्यामुळंच जालिंदर पाटील यांची पोटदुखी वाढली आहे. नेते मंडळींनी आम्हाला आदेश दिल्यानंतर आम्ही राजीनामे देऊ, जालिंदर पाटील यांनीही त्यांची जबाबदारी पार पाडावी असंही हुजरे म्हणाले. पत्रकार परिषदेसाठी उदय चव्हाण, बबन पाटील, बंडोपंत वाडकर, विलास पाटील, समर पवार पाटील, गोविंद चौगले, पांडुरंग कवडे यांच्यासह संचालक उपस्थित होते.